झालं. मग असं सांगण्यात येतं की ही स्थिती तुम्हाला दिसते सरोवराची, ही तयार होण्यासाठी हजारो वर्ष लागली. उल्का पडल्यानंतरही किती हजारो वर्ष नंतर वातावरणाशी संलग्नित होऊन हे लोणार तयार झालं किंवा सरोवर तयार झालं. आता लोणारसारखे जे सरोवर आहे जगामध्ये, तर 142 ठिकाण अशी आहेत की प्लेन सपाट भागावरती उल्का पडलेल्या आहेत. तर त्याच्यातल्या 4 सरोवरांना मान्यता दिली जाते, पण त्यांचे नंबर लागतात. ठीक आहे. त्याच्यानंतर आता त्याच्यात कसं आहे की लोणार हे एकमेव सरोवर असं आहे की जिथे निसर्ग तयार झालेला आहे. बाकीचे जे सरोवर आहे जगातले ते देशाच्या वाळवंटी भागात झालेले आहे, म्हणून ते नुसते होल्स आहेत. आता जे समुद्रामध्ये उल्का पडतात तर त्याची गिनतीच नाही आहे, कारण सगळ्यात जास्त उल्का समुद्रामध्ये पडतात, कारण 71% भाग हा पाण्याने व्यापलेला आहे आणि त्याचा जो 29% भाग आहे तो जमिनीत व्याप्त आहे. त्याच्यातून पण बर्फ आहे, पाणी आहे, पहाडी आहे किंवा खाय आहेत, असे वेगवेगळे प्रकार आहेत. तर प्लेन सपाट भागावरती पडणाऱ्याची संख्या खूप कमी आहे. तर सगळ्यात मोठं जे सरोवर आहे ते आफ्रिकेमध्ये घाणा या शहरामध्ये बोमस्तवी नावाचं आहे. त्याचा जो व्यास आहे तो 10 किलोमीटरचा आहे. सेकंड जे सरोवर आहे म्हणजे दुसऱ्या नंबरचं, तर ते कॅनडामध्ये आहे. त्याचं नाव आहे कॅनडामध्ये लॅब्राडोर. त्याचा व्यास तो आहे तो 3.5 किलोमीटरचा आहे. आणि तिसऱ्या नंबरचं लोणार आहे की त्याचा व्यास फक्त 2 किलोमीटरचा आहे. परंतु बेसॉल्ट खडक जे म्हणतो आपण अग्निजन्य खडकात, त्याच्यात झालेलं एकमेव सरोवर लोणार आहे. त्याच्यानंतर चौथ्या नंबरचं व्ह्यूवर आहे ते अमेरिकेत ॲरिझोनामध्ये आहे. तर हे जे तिन्ही व्ह्यूवर आहे लोणार सोडून, तर त्या देशाच्या वाळवंटी भागात झालेले आहे, म्हणून ते नुसते होल्स आहेत, तिथे कुठल्याही प्रकारचं सौंदर्य नाही. मग आपले काही भारतीय लोक तिकडे पाहायला जातात, फिरायला जातात, मग त्यांना माहिती मिळते की तुमच्या भारतात पण सरोवर आहे, मग तिकडे पाहायला जातात. असे पण लोक आहेत. आता ह्या डोंगराळ भागापासून या सरोवराची जी खोली आहे ती 550 फूट खोल आहे. किती आहे?
550.
ही तळापर्यंत आहे. आणि पाण्यापासून खाली याची खोली फक्त 40 फूट आहे. किती आहे? हा, पाण्यापासून खाली 40 फूट आणि या वरच्या या पहाडीपासून 550 फूट. आणि त्याचं पाणी जे आहे समुद्रापेक्षा खारट आहे. 10.5 याची pH आहे, डेड सी आहे, म्हणजे याची क्षारता. हे पाणी समुद्रापेक्षा खारट आहे. तर खारट असल्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं जलचर आपलं जीवन जगू शकत नाही. म्हणून लोणार सरोवरात मासे, मगर काहीच नाही. शिवाय या पाण्यामध्ये सोडियम कार्बोनेट आणि सोडियम बायकार्बोनेट आहे, म्हणून हे पाणी सल्फराचं आहे, म्हणजे गंधकाचं आहे. म्हणून आपल्या त्वचेवरती जे नॉर्मल प्रकारचं स्किनवर जे काही खाज खरूज येते आपल्याला, तर ते तिथे हे पाणी लावलं तर ते जातं. हे नैसर्गिकच औषधयुक्त पाणी आहे. शिवाय आता सल्फर असल्यामुळे जे आपण साबण वापरतो ना आंघोळीचं, त्याच्यामध्ये पण सल्फर असतं, म्हणून ते अंगावरचं मळ साफ करते. ठीक आहे, म्हणून त्याला फेस वगैरे येतो. जर त्याच्यात सल्फर नसतं तर तो साबण आपल्या काहीच कामीच नसता. तर तो साबण पण इथे बनायचा पूर्वी, ऐतिहासिक असे उल्लेख आहेत. आणि कुठल्याही प्रकारचे वारं नसताना लोक तो साबण दिल्लीपर्यंत पाठवायचे, असं ऐनी अकबरी या ग्रंथामध्ये उल्लेख आहे. लोणार साबण तयार व्हायचा आणि तो अकबर राजाला आवडायचा. शिवाय इथे मिठाची मिठागरे होती, म्हणजे मीठ समुद्रापासून बनते ना, माहिती आहे ना, मीठ खाता ना तुम्ही, तर तो इथे बनायचा. पण आता ह्या सगळ्या ऐतिहासिक बाबी आहे. तर आता इथे कुठल्याही प्रकारचं ते तसं काही साबण किंवा मीठ वगैरे बनत नाही. आता शिवाय <clears throat> या पाण्याची pH जास्त असल्यामुळे याच्यामध्ये जलचर तर नाहीच आहे, परंतु निसर्गाची किमया अशी आहे बघा की पाण्यापासून खाली म्हणजे 1 मीटरचा जो अंतर आहे त्याच्यावर ऑक्सिजन तयार होतो आणि ऑक्सिजन लेवल तयार होत असल्यामुळे काही याच्यावर अळ्या, त्याच्यानंतर शेवाळ, त्याच्या काही किडे बारीक बारीक ते तयार होतात. तर ते खाण्यासाठी ते बाहेरच्या देशातून पक्षी उड्डाण करत येतात. तर ते पक्षी 5000, 7000, 8000 किलोमीटरची उड्डाण करत या गावात येतात ते शेवाळ खाण्यासाठी. आता त्या शेवाळमध्ये हाय प्रोटीन सोर्स आहे, म्हणजे ते जर खाल्लं तर त्याच्यामुळे खूप वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे ताकद किंवा त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मिनरल्स आहेत, तर ते खाण्यासाठी ते येतात. तर आता ते कसं, आता या बाजारामध्ये, आता ही गोष्ट तुमच्या डोक्याची वरची आहे पण तरी सांगतो तुम्हाला, तर बाजारामध्ये जे काही उच्च प्रजातीचे इम्युनिटी पॉवरसाठी काही गोळ्या तयार केल्या जातात, त्याच्यानंतर आपण क्रीम लावतो ना तोंडाला, तर त्या ज्या क्रीम म्हणजे सौंदर्य प्रसाधनामध्ये पण त्याचा उपयोग होतो. ते तिथे नैसर्गिक स्वरूपामध्ये उपलब्ध आहे. आता लोक त्याची शेती पण करतात त्या शेवाळाची. त्याच्या शेवाळाचे खूप सारे प्रकार पावडर तयार होते, तर ती पावडर खाण्यासाठी वगैरे वापरले जाते. तर त्याच्यामुळे आपली इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते, त्याच्यासाठी ते इथे नॅचरल स्वरूपात, तर ते खाण्यासाठी पक्षी ते फिरतात. आता शिवाय <clears throat> आता त्या शेवाळ, ते जे शेवाळ आहे त्याच्यामध्ये काही सूक्ष्मजीव आहेत, त्याला हॅलो नावाचे जे बॅक्टेरिया आहे तर ते.